कुठं?
माहेरला माझ्या.
कुठल्या?
तुळशीला.
होय.
हा, आता तुम्ही बसा इथंच.
होय.
हा.
बर बर, चालतंय. आता मी पण मामा तिकडेच चाललोय. आता हे जे माझी गाठ पडते का नाही तिथं काय माहीत नाही.
काय माहिती नाही.
हम्म, ते चालले आहे संग माहेरलाच.
तरी माहेरला तुम्ही चला मामाच्या गावाला.
हां, मामा गावाला चाललोय, त्यामुळे ते गाठ पडते का नाही का आपल्याला माहीत नाही तिथं. तर गाठ पडल्यावर बघूच तिथं तरी पण. हां.
होय होय.
हां, आणि ते कोणाचं गाव काय म्हणते ते आजोळ आहे, कोण मामा तिकडे चाललंय, कोण कुठं असं ते. पण मामाचं गाव म्हणजे ते गावाला चाललोय आम्ही आता. आपलं जुनं पुराणं काय खेळलेलं हे ते दाखवलं, मला काय माहीत नाही.
मी खेळलेली आहे, तुम्ही खेळलेला आहे काय?
हां, तेच की मी पण येत होतो, पण असं कवा तरी तो काय माझ्याकडे तवा बघत नव्हती.
तुम्ही येत होता, तुम्ही येत होता रुसून.
रोज हिथनं रुसून तिकडे जायचो मामा तिथं बसायला, पण ते तेव्हा बोलत नव्हती मला.
मी नव्हती बोलत.
हम्म, ते दुसरी मेहुणी बोलायची बाबा मला, पण हे हां, ते बोलते नाही, हे बोलत नव्हती, लांब बसायची कोपरा धरून.
आणि ती तुमच्या आगाव आहे.
तर दाखवतो चला आता.
चला. राईस खायला आई ना, आई तू खाल्लाय का कधी राईस?
तिथं कधीच नाही खाल्ला तिनं वेळापुरामध्ये.
पण इथला जरा वेगळा असतोय ग.
हां.
म्हणलं आईला राईस खायला आणलं या.
हां, ते जाता जाता म्हणलं आता आपण चाललोय गावाला, तर जाता जाता इथला राईस एक सासूबाईला, हां सासूबाईला इथनं नाश्ता करून न्यावं जाता जाता.
नाश्ता करायचा नाश्ता.
रोज तर आहेच की रोज गावात घरची भाकरी काय असेल ते असेल, पण आज जरा नवीन ठिकाणी म्हणलं सासूबाई संघ आहे त्या, मामी म्हणायचं का सासूबाई दोन्ही बी आहे, म्हणून आपलं आणलं इथं आता बघा तर मुस्कान ज्यूस वेळापूरच्या तिथं.
नवं ती काय जुनं नव काय जुनं ती सोनं असतंय.
हां, जुनं ते सोनं असतं. चला याला वा राईस आता.
भाजी पण आली या.
हां, वताची थोडं थोडं म्हणते ते लय टाकू नको.
बस बस बस, थोडं थोडं.
आवडला लगेच सांगा काय.
होय होय. थांबा जरा एक रात जाऊ दे तोंडात.
हां,
आई चांगलं लागतंय का गं?
आहे का मामी? खरं सांगा, नाहीतर ही बायको माना कडं मला सांग पुन्हा. चांगला आहे ना?
कुरवलीच्या नदीचं पाणी आहे बघा हे. कुरवलीच्या आई सांग.
पटवर्धन कुरवली, पटवर्धन कुरवली यायचो यात्रा येतच राहतो या.
कुरवलीच्या देवाला पहिलं येत होतो आपण.
काय अडचण दिवस जाता जाता
देवा दर्शन घेऊन
हां घेऊन जाऊया जाता जाता. तर इकडं बघा हे पाणी आता नदीच्या पुलावर आहे आम्ही, पाणी भरपूर आहे.
हा म्हणजे
हां, आता आलोय तर आपण सहज घेऊन जाऊया.
जाऊया जाऊया.
हां, लांब घ्यायचं बाहेर. तर चला
चला तर जाते, थांबा जाते मी.
असं जावा जावा जावा, चला पुढं, चला चला पुढं पुढं, गाडी लांब लावली, चला पुढं चला. हे नदीचा परिसर मोठा आहे. आता आपण पुलावर उभा आहे. पटवर्धन कुरवली ते यल्ला माताचं मंदिर आहे, रेणुका माता मंदिराचं काम चालू आहे.
मंदिराचं काम चालू आहे, रंगकाम हे बाकीचं सगळं असं परिसर आहे असं नदीच्या कडेला. तर चला झालंय दर्शन, आता बाहेरनं दर्शन घेतलंय. मंदिर बंद आहे.
बोला बोला.
आता तुमच्या गावाजवळ आलोय करकंबमध्ये, चहा पाणी पाजताय ना जावायला?
माझा तुम्ही चला.
आम्हीच पाजायचा का तुमच्या गावात येऊन?
हा काय तुम्ही कुठल्या गावात आहे?
हा हे बायको, मग ह्या गावचा आहे का मी?
हा
आमचं गाव कुठं, तुमचं गाव कुठं?
तुम्ही म्हणता की आमच्या मामाच्या गावात चाललोय, मग काय होतंय पाटलं तर?
मामाच्या माणसाने पाजायचा का मी पाजायचा?
हा सुद्धा पाचा.
बर हो, तिथं काही चहा पाणी पाज नाही, आता मीच तुम्हाला थंड पाजतो बरं का. होय हां बरं का.
व्हिडिओ कॉल केला.
होय होय येऊ का मग?
आता मामी तर नाही पाजला, आता मी तर पाजतो, आता प्या माझं पैसे घालवत. हा काय तुमच्या गावाला म्हणून काय मी पाजायचं का? बर होय, त्यामुळे जोरात बोलायला लागले.
आई द्यायची पैसे माझी. मग
बर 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 हां घ्या लवकर, चला जायचंय पुढं आपल्याला. करकंबच्या बाहेर आल्यावर बघा आता गावलं दुकान. तर चला.
येऊ द्या का आम्हाला.
हे मामाचं घर पहिलं जुनं, म्हणजे इथं आत्ता हे नवीन थोडंसं बांधलंय, दरवाजा बसवलाय. इथं एक पात्र्या शेड होतं पहिलं जुनं, आणि मग इथं आम्ही यायचो, खेळायचो, बसायचो.
हा तिथं घातला. हाय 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 हो का हो का ठीक आहे.
नाही ते नव्हता दगड तिथं नव्हता, इथं होता, इथं इथं होता.
कुठं?
हे घर बांधल्यामुळे काढली ती दगड इथली. आता ही खोली आहे, याला कवा तर कोणतरी येतं इथं, इकडं कोण येत नाही. हे आहे आमच्या मामाची शेती. तर पाठीमागं थोडीशी दाखवतो तुम्हाला. हे मामाचं क्षेत्र आहेत नाही तर असं एक दीड एकराचा पट्टा आहे बरं का. आणि आता ह्यात काहीतरी पेरून गेले ते मामा, काय काय माहीत नाही, उडी टाकलेलं दिसतोय.
नाही तुरी येते की तुरी येते व उडीत पेरलाय काय?
तर नाही उडीद आहे ती, उडीद आहे, तुला बी काय दिसेना. हां हे उडीद पेरलाय बा त्यांनी, ते एक पाऊस झाल्यामुळं त्यात पेरलाय.
हा इकडं कळलं, इकडं कळलं. उडी टाकलाय उडीद.
ते तुळशी गावात जमीन येते. हां बघा फिरून काय काय कसं आहे, काय केलंय काय नाही. हां
पेरलाय उडीद. उडीद काढायला यायचं काय?
बघायला लागल आता.
आमची काय पेरले ते?
त्यात तिचं जर आता पहिलंच बी आहे ते त्यात उगवलंय. हां आता हे शेजारी कोणाची तरी बाग आहे, काय एवढं मला इकडचं माहीत नाही. हे असा पट्टा आहे किती एकराचा काय माहीत नाही, म्हणजे दीड एकराचा आहे. होय मामी?
दीड दीड.
हां दीड एकराचा पट्टा आहे बघा. आणि ही एक दीड एकर आहे ना, वर रस्त्याकडं एक दीड एकराचा पट्टा आहे ना.
हम्म
हां
उडीद भारी झाला.
तर चला मग आता निघूया, आता बघूया तिथं आपण आलोय तिथं जाऊया. हां आता क्षेत्रात तर बैल आता काय पेरून गेले ती, आता काढायला यायला लागलं इकडं. हम्म. चला जायचं का आता? बघितलं का रान? आता काय आपण कधीतरी येतो इथं, थोडा वेळ तास दोन तास येतोय, तेवढ्यातच जातोय आपण. हां
हा
हां काय का नुसतं उभाच राहायचं आहे?
एक व्हिडिओ काढा की माझा.
व्हिडिओ काढायचा आहे काय?
मग
बरं, हे काय आहे ती झाड आहे, ती ती जुनी चिंच आहे अजून, ती चापा लावल्या होता नंतर, पण आहे अजून.
चापा आजीन लावला होता, माझ्या आजीन लावला होता.
हां, आजीनं लावला होता. आमच्या आजी आजी होती तेव्हा माझ्या येत होती इथं, पण आता कोण नसल्यामुळे आता कोण येत नाही, जात नाही.
सीताफळाला किती फुलं लागली हो.
हां, सीताफळीला कळ्या लागल्या त्या. हां, आता ह्याच्या बापाची जमीन आहे बाई,
मग
आहे का नाही?
हाय हाय.
हां, माझा मामा.
आमच्या पप्पाची जमीन आहे, पप्पाची.
हां बरं, चला मग आता जाऊया.
आगाडून हिन म्हणणार राहते.
झालं आता बघून इकडं आता लय दिवसात आलो होतो, त्यावेळेस काय उन्हाळ्यात काय नव्हतं आपण, आता ह्या वेळेस आहे जरा बऱ्यापैकी.
हो चला चला. हिरवळ झाली, पाऊस झालाय बऱ्यापैकी.
हां शेत बघून झालं, चांगलं झालं. तिथं कार्यक्रम आहे, तिथं जाऊया, पाड्यसना उरकूया.
होय होय होय.
हां हां झालं का मामी बघून शेत काय झालं? आता लय दिवस झालं. आता बघा ते अजून मेहुणा यायला लागलाय, साडू यायला लागलाय. हां
माझी बहीण यायला लागली,
मग तीच की साडून बहीण काय त्याच्या संग येणार आहे का वेगवेगळे येणार आहे?
मग ती म्हणणार माझं नाव कसं काय घेतलं नाही भाऊजीनं.
हां, मग साडू यायला लागल्या बहीण बी येणारच की.
मग मग तिचं नाव घ्यायचं होतं ना तुम्ही.
बरं बरं, आता चुकलं काय माझ्याकडं?
हा मग परत अजून माझ्या संग भांडायला वय.
बरं बरं बरं, चालतंय, असू द्या मग, चला.
हा
हां हां, आता इथं घरही सगळी नाही, ते सगळे ज्याच्या त्याच्या मार्गाने ज्याचे ते मार्ग, कुठं नोकरी कुठं कोण काय तिकडे गेल्यामुळे सगळे इथं पटांगण झालं. पण लहानपणी इथं एक माझ्या यायची, ते आता नाही.
लय मजा येत होती.
हां, सगळी घरं ही भरपूर होती इथं.
आमचं घर इथं होतं.
हां, गेलो होतो कशाला? पूजेला.
पूजेला गेलो होतो हो.
कसल्या कसल्या पूजेला?
सत्यनारायणची पूजा होती हो.
सत्यनारायणची पूजा होती आणि घराची वास्तुक शांती, म्हणजे अशी पूजा दोन्ही होत्या. पण आम्हाला जायला थोडा उशीर झाल्यामुळे आम्ही तिथला काही व्हिडिओ घेतला नाही बरं का मित्रांनो. आणि आता तिथं व्हिडिओ म्हणजे अर्धवट कसा काढायचा म्हणून आम्ही काय काहीच काढलं नाही. थोडा सत्यनारायणाचा फोटो काढून तेवढंच तुम्हाला दाखवून मिळतील बघायला.
काढलं पण नाही.
आम्ही परत माघारी येताना अजून त्याच नदीवर तुम्हाला सांगायचं होतं. तिथं आता कुठं पाहुणे माणसं सगळे जवळचे पाहुणे असल्यामुळे जास्त काय झालं लय काय करता आलं नाही आम्हाला तिथं व्हिडिओ.
हा व्हिडिओ पण आम्ही केला नाही आणि मारता कसा व्हिडिओ करायचा.
आणि सगळे पाहुणे भेटले आणि मारता कसा व्हिडिओ करायचा, आणि पाहुण्यात उगं म्हणणार हे कशाला आले ती काय आणि त्यांचं काय चाललंय, म्हणून लय असं काय तिथं हेच केलं नाही.
हम्म
तर असू द्या मित्रांनो, आता तिथे पूजा तेवढं काढला, बंगल्याचा काय फोटो काढला नाही, सहज मला खोलीतला तेवढा काढला मी. तर आम्ही जाऊन आलो आहे. आता ती बाची पण लागते, मामी पण लागते,
भाची नाही, सासू लागती.
हां सासू तीच की, म्हणजे सासू लागते, बाची लागते, दोन्हीकडं सगळा हे आहे सुतळ्यात गोथड्यात सगळा पाहुण्याचा असल्यामुळं झालं आहे.
सतड्यात गुतडा आहे.
आता कार्यक्रम बी झालं मग हां, म्या बहीण तिकडून गेली, मेहुणा गेला, सासू गेली, आम्ही दोघं आता परत माघारी चाललो आहे.
चला आई गेली, भैया गेला, बहीण तिकडून गेली. हा
तर चला बाय मित्रांनो, पूजा कशी झाली काय एवढं काय तुम्हाला नाही दाखवता आलं बरं का, उशीर झाला आम्हाला इथनं जायला. तर असू द्या, तर बाय. आणि दुसरा व्हिडिओ एक ब्लॉग बघा, तिथला एक मी माझ्या लग्नाचा एक थोडासा व्हिडिओ बनवला आहे.
स्टोरी सांगितली हो, स्टोरी.
हां, लग्नाची स्टोरी सांगितली थोडक्यात थोडक्यात सांगितली या, लय नाही.
<laughs> हा
तर चला मित्रांनो, बाय.
बाय.